अरे अरे कळसा. अरे अरे कळसा हसू नको पाहू, पायरीचा मी दगड तुझाच की मी भाऊ. अरे अरे कळसा हसून नको पाहू, पायरीचा मी दगड तुझाच की मी भाऊ. मी तर बडा कळस माझा किरीट झळझळीत, पायरीचा तू दगड पडलास धूळ गिळीत. मी तर बडा कळस माझा किरीट झळझळीत, पायरीचा तू दगड पडलास धूळ गिळीत. अरे अरे कळसा जरा बघ जरा तरी, पायरीचा मी दगड तुझा भाऊ गरीब जरी. अरे अरे कळसा जरा बघ जरा तरी, पायरीचा मी दगड तुझा भाऊ गरीब जरी. मीच उंच कळस चढणार आकाशी, पायरीचा तू दगड पडणार तळाशी. मीच उंच कळस चढणार आकाशी, पायरीचा तू दगड पडणार तळाशी. अरे अरे कळसा नको गाल फुगवून बसू, पायरीचा मी दगड तरी भाऊ भाऊ असू. अरे अरे कळसा नको गाल फुगवून बसू, पायरीचा मी दगड तरी भाऊ भाऊ असू. डौलदार मी कळस माझा मुकुट कसा छान, पायरीचा तू दगड तुझा पैंजराचा मान. दग डौलदार मी कळस माझा मुकुट कसा छान, पायरीचा तू दगड तुझा पैंजराचा मान. अरे अरे कळसा नको झिडकारू मला, भाऊ ना मी तुझा माझा दादा तू भला. अरे अरे कळसा नको झिडकारू मला, भाऊ ना मी तुझा दा माझा दादा तू भला. कुठे मी कळस मला ठेंगणे आभाळ, पायरीचा तू दगड आपली पायरी सांभाळ. कुठे मी कळस मला ठेंगणे आभाळ, पायरीचा तू दगड आपली पायरी सांभाळ. कळसाचा दगड गर्वाने चढला, पायरीचा दगड मान खाली घालून बसला. कळसाचा दगड गर्वाने चढला, पायरीचा दगड मान खाली घालून बसला. इतक्यात आला सज्जन देवदर्शन करीत, पायरीवर बसला रामराम करीत. इतक्यात आला सज्जन देवदर्शन करीत, पायरीवर बसला रामराम करीत. तितक्यात आला कावळा पंख फडकावीत, जाऊन बसला कळसावर कावकाव करीत. तितक्यात आला कावळा पंख फडकावीत, जाऊन बसला कळसावर कावकाव करीत. रा. अ. काळेले यांची ही कविता अरे अरे कळसा. दोन दगडांचे एकमेकातील संभाषण आपल्याला इथे कवीने दाखवून दिले आहे. कविता कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.